रात्री अकरा वाजता pachora पोलिसांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झाला. एका माणसा एक पाचोरातच राहणाऱ्या माणसं आहे असं तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एक एकांना सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे, त्यांना विकायचं काम करताय अशी माहिती प्राप्त झालं होत्या. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहे, नाव सोहेल शेख तब्युब शेख, वय चोवीस वर्ष, राहणारे pachora, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण अठरा तलवार त्यांच्याकडे जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेलं आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून दोन तलवार आम्ही जप्त केलं, एकूण वीस तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ऍक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून कोणाला विकलंय का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करतोय.